आगामी विधानसभा निवडणुकांसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. स्वबळावर विधानसभेमध्ये दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवणार आणि काहीही करून मनसे सत्तेत बसणारच असा शब्द राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. याच निमित्ताने पाहूयात मनसे समोरील नक्की आव्हानं काय आहेत, एकूणच राजकीय परिस्थिती काय आहे आणि गेल्या काही विधानसभांमध्ये मनसेचा इतिहास काय राहिलाय आजच्या JM Vishesh मध्ये. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुरुवारी मुंबईतील पक्षाच्या मेळाव्यातून रणशिंग फुंकलं. यावेळेस त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकांसाठी मनसेची रणनीती, उमेदवारांची निवड नक्की कशी होईल याबाबत भाष्य केलं. निवडणुकांपूर्वीच इतर पक्ष सर्वेक्षण करतात आणि तसंच सर्वेक्षण त्यांनीही करायला सुरुवात केलेली आहे आणि या सर्वेक्षणासाठी त्यांच्याच पक्षामधील चार ते पाच लोकांचं त्यांनी गठन केलेलं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात ही माणसं फिरतायत आणि तिथल्या परिस्थितीवर नजर ठेवून तिथल्या परिस्थितीची बारीक बारीक माहिती पोहोचवतायत. मनसेच्या या विविध पथकांनी संबंधित जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण पूर्ण केलं आणि त्याचा अहवालही राज ठाकरे यांच्याकडे आल्याचं सांगितलेलं आहे.
कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे, काही करून, पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार. सगळेच जण आम्ही त्या तयारीने लागलेलो आहोत. <clears throat> तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत. जे काही माझ्याकडे तुमचं चिंतन येईल, मनन येईल, त्याच्यानंतर त्यानुसार पावसा पाण्याचा जरा थोडासा विचार करून, पण जवळपास एक ऑगस्ट पासून माझा दौरा मी महाराष्ट्राचा सुरू करतोय. ज्या वेळेला तिथे मी महाराष्ट्रामध्ये येईन, तालुक्यामध्ये येईन, जिल्ह्यामध्ये येईन, त्यावेळेला आपली सर्वांची माझी तिकडे भेट होईलच. अजून तिथे इतर कोणाच्या भेटीगाठी करून घ्यायच्या आहेत, करायच्या आहेत, केल्या पाहिजेत असं जे तुम्हाला वाटत असेल त्यांच्या गाठीभेटी माझ्या तुम्ही करून द्याव्यात.
तर राज ठाकरे यांच्या भाषणामधून समोर आलेले काही महत्त्वाचे मुद्दे काय आहेत यावर एक नजर टाकूयात. तर विधानसभेच्या दृष्टीने मनसेकडून उमेदवार चाचपणीला आता सुरुवात झाल्याचं समजतंय.
सर्वेक्षणाच्या माध्यमातून उमेदवाराची चाचणी मनसेकडून अर्थात राज ठाकरेंकडून होतीये. सर्वेक्षणातून समोर आलेल्या माहितीचीही पडताळणी होणार आहे. जिंकण्यासाठी कुवत असलेल्यालाच तिकीट मिळणार आहे. विधानसभेसाठी कुणाशीही युती करणार नसल्याचं राज यांनी जाहीर केलंय आणि विधानसभेच्या मोर्चेबांधणीसाठी एक ऑगस्ट पासून राज महाराष्ट्र दौरा करणार आहेत. दौऱ्यादरम्यान पदाधिकाऱ्यांचे मेळावे होतील आणि काहीही करून सत्तेत येणार असल्याचं ठामपणे राज ठाकरे यांनी सांगितलंय. तर आता महावि तर आता मनसे विधानसभेला सामोरी जाणार आहे सव्वा सव्वा दोनशे ते अडीचशे जागांसंदर्भात. तर शिवसेनेतून बाहेर पडून नऊ मार्च दोन हजार सहा रोजी महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेची स्थापना राज ठाकरे यांनी केली आणि तेव्हापासून आतापर्यंत तीन विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत. त्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कामगिरी नक्की कशी होती यावरही एक नजर टाकूयात. दोन हजार नऊ साली मनसेनं एकशे त्रेचाळीस जागा लढल्या, त्यापैकी तेरा जागा जिंकता आल्या. दोन हजार चौदा साली दोनशे एकोणीस जागा मनसेनं लढल्या, त्यापैकी केवळ एक जागा मनसेनं जिंकली आणि दोन हजार एकोणीस साली एकशे एक जागा मनसेनं लढल्या आणि त्यापैकी केवळ एकच जागा मनसेला जिंकता आली. तर विधिमंडळामध्ये मनसेची इतकी दयनीय परिस्थिती का झालेली आहे याची कारणं नक्की काय आहेत जाणून घेऊयात. संधी मिळालेल्या आमदारांची कामगिरी अत्यंत सुमार राहिली. राज ठाकरे यांचे धोरण धरसोडीचे आहे. मनसेची राजकीय तडजोडीची तयारी नाहीये. राजकीय डावपेच सतत फसले. पक्षबांधणीत राज ठाकरेंचा सहभाग कमी आहे. पक्षाची दुसरी फळी बांधण्यात राज ठाकरे आणि मनसे अपयशी ठरल्याचं दिसतंय. तर आगामी विधानसभा निवडणुकांसाठी मनसेसमोर असलेली आव्हानं कोणती आहेत यावरही एक नजर टाकूयात. तर लोकांमध्ये मनसेसाठी विश्वास निर्माण करणे हे मोठं आव्हान आहे. लोकांच्या समस्यांना निवडणुकीचे मुद्दे बनवणं, पक्ष संघटना मजबूत करणं, पक्षांतर्गत मतभेद दूर करणे, पक्षाची दुसरी फळी बांधणे. तर विधानसभेमध्ये मनसेची दयनीय अवस्था आहे, मनसेसमोर मोठी आव्हानं आहे. हे सगळं जरी असलं तरी काही गोष्टी अशा आहेत ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मोठी ताकद आहे. नक्की काय आहेत त्या गोष्टी पाहूयात. तर स्वतःच्या बळावर राज ठाकरे यांनी वेगळा पक्ष स्थापन केलेला आहे. राज ठाकरे यांना मानणारा तरुण वर्ग मोठा आहे. वारंवार जनतेच्या समस्यांना त्यांनी सभेतून वाचा फोडलेली आहे, सभेतून मांडलेलं आहे. जनतेच्या समस्यांसाठी आक्रमक आंदोलनं मनसेनं वारंवार केली आहेत. हिंदुत्ववादी घेणारा हिंदुत्ववादी भूमिका अत्यंत उघडपणे घेणारा हा पक्ष आहे. तर राज ठाकरे यांनी केलेल्या दाव्याची शिवबाठाने मात्र खिल्ली उडवली. मनसे नव्हे तर उनसे म्हणजेच उमेदवार नसलेली सेना असा चिमटा सुषमा अंधारे यांनी काढलेला आहे. पाहुयात सुषमा अंधारे नक्की काय म्हणाले आहेत.
मला वाटतं भाजपा नेते देवेंद्र फडणवीस साहेबांचं विधान महत्वाचं आहे. देवेंद्रजी म्हणाले की मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना आता उनसे झालेली आहे, अर्थात उमेदवार नसलेली सेना. आता जर मनसे ही उनसे झालेली आहे, उमेदवार नसलेली सेना, हे माझं वाक्य नाही, जर ती उनसे झालेली आहे देवेंद्रजींच्या म्हणण्यानुसार, तर आता दोनशे ते अडीचशे उमेदवार कुठले आणले जातील? कदाचित हाच माध्यमांच्या औत्सुक्याचा आणि कुतूहलाचा विषय आहे, म्हणून माध्यमांमध्ये याची जोरदार चर्चा चालू आहे.
तर राज ठाकरे यांनी दावा केला विधानसभेमध्ये ते एकटे लढणार, विधानसभेच्या जवळपास दोनशे पन्नास जागा त्या लढणार असल्याचं ते म्हणाले. सोबतच भाऊबंदकीवर त्यांनी टीका केलेली आहे. दरम्यान याच संदर्भात प्रवीण दरेकरांनीही त्यांना उत्तर दिलेलं आहे. प्रवीण दरेकरांनी त्यांची पाठराखण केली. नक्की ते काय म्हणाले पाहूयात.
आता राजकारणामध्ये भाऊ बहीण एकत्र राहिलं पाहिजे, ही भावना चांगली आहे. आज भाऊ भाऊ एकत्र राहत नाही, वडील मुलगा एकत्र राहत नाही. त्याच्यामुळे राजकारणात एवढा अजून सगळ्यांनी एकत्र राहून घरच्यांनी राजकारण करावं एवढी प्रगल्भता अजून आलेली नाहीये.